Audio Jungle. Audio Jungle.
जागतिक क्षयरोग दिन साजरा. जिल्हा क्षयरोग केंद्रात पार पडला जनजागरण कार्यक्रम. BULDHANA येथील जिल्हा क्षयरोग केंद्र येथे जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागरण कार्यक्रम पार पडला. यावेळी क्षयरोगाबाबत जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर वर्षा कुट्टे या होत्या, तर वैद्यकीय अधिकारी doctor D V Kherodkar, doctor Shivdas Sarode उपस्थित होते. डॉक्टर गुट्टे यांनी सन दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोग संपवण्याकरिता आवाहन केले. डॉक्टर शिवदास सरोदे यांनी प्रास्ताविक केले. जिल्हा पर्यवेक्षक अनिल सोळंके यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर शिवदास सरोदे यांनी आभार मानले.